सियावर रामचंद्र की जय. रावणाच्या दरबारामध्ये अंगद पाय रोवून उभा आहे आणि अंगदानी एक विलक्षण पण रा रावणाला सांगितलंय. म्हणाला, या पायाला माझ्या कुणी उचलू शकेल असा वीर तुझ्यामध्ये असेल आणि तो मला नुसता पाय उचलून पराभूत करेल तर मी माझा पराभव मान्य करतो आणि निघून जाईल. हाच पराभव रामचंद्रांचा म्हणून सुद्धा स्वीकारेल आणि रामचंद्रही हा पराभव स्वीकारतील, विश्वास आहे मला. रामाला वाटलं, रावणाला वाटलं बरंच झालं, चला संधी आहे. आणि तो आपल्या राक्षस वीरांना सांगतोय, चला रे एक एक याला उचला आणि द्या फेकून लंकेच्या बाहेर. पहिला राक्षसवीर येतोय. अहो पायाला पकडणं अवघड आहे, हलवणं अवघड आहे, उचलणं तर लांब, प्रयत्न होतोय, थकतोय, पडतोय. दुसरा, तिसरा, संपाती, ह्याचे सगळे एक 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 वीर, काय ताकद आहे ती पण कळायला लागलाय अंगदाला. ह्याच्या वीरामध्ये नेमकी ताकद किती आहे ते तर लक्षात यावं. याला भय पसरवणं म्हणतात. हा, म्हणजे समोरच्याची ताकद तर कळतेच कळतेय, समोरच्यामध्ये काय लायकीचं आहे हे कळतं, पण आपल्यातली ताकद, याचा पाय हलवू शकलो नाहीत आपण, याला मारायला कुठे जाणार आहोत मैदानात, हा विचार येईल की नाही? दादा लोक अशी दहशत पसरवतात बरं का गल्लीत, तुम्ही बघा कधी, म्हणजे एखाद्या मरतुकड्या माणसाला पकडतील, खनाखन मारतील त्याला, मरतुकडा काहीच करू शकत नाही, ओ ओ करण्याशिवाय काही करू शकत नाही. आणि त्या मरतुकड्याला मारताना बघून बाकीचा कुणीच त्याच्या मदतीला येत नाही आणि त्या दादाची दहशत बसते, का मारतो तो, काय मारतो तो असं म्हणतात. तसं अंगदाने रावणाच्या दरबारातच दहशत निर्माण करायचं ठरवलंय. ह्या पाय रोवून बसलाय असा सांगतोय, या एक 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 दोन तीन चार पाच सहा सगळे राक्षसवीर, मुख्य सेनापती आलाय, त्यानं बघितलंय, हरलेत सगळे, सगळे हरलेत. इंद्रजीत येतोय आणि इंद्रजीत आल्यावर या प्रत्येकाच्या मनामध्ये आता खात्री आहे की रावणाचा हा बलशाली सशक्त पुत्र अंगदाचा पाय उचलून फेकून देईल. अरे इंद्राला त्याने जिंकलाय, मेघनाद आहे तो, तो तो जिंकेल. मेघनाद पूर्ण प्रयत्नानिशी अंगदाचा पाय उचलतो, पूर्ण शक्तीपणाला लावतो, असा ताकद लावून उचलायचा प्रयत्न करतो, टसका मस होत नाही.
डोक्यावरचा मुकुट गळून पडतो, वस्त्र गळून पडतात, घामाघूम होतो, हलत नाही. अजून बेइज्जती नको म्हणून तो हरलं असं जाहीर करतो आणि जाऊन बसतो. सगळ्यात सशक्त पुरुष देखील अंगदाच्या समोर हरलाय हे रावणाला सहनच होत नाही. अंगदाच्या समोर हरला हे रावणाला सहनच होत नाही. अस्वस्थ आहे रावण, अस्वस्थ. कारण हे चित्र बघायला दरबारातले सगळे वीर हजर आहेत, सेनानायक हजर आहे, सेनापती हजर आहेत, सरदार हजर आहेत, मंत्री हजर आहेत, ज्या राक्षसांच्या जीवावर हे युद्ध लढायचंय ते हजर आहेत. आणि या सगळ्यांच्या समोर सगळेच हतप्रभ होताना बघून रावणाच्या मनामध्ये एक भय उत्पन्न होतंय की याची भीती आपल्या राक्षसवीरांना वाटली तर काय, आता काहीतरी करायला हवं, काहीतरी करायला हवं. रावण स्वतः उठतोय. सगळ्या दरबाऱ्यांच्या माना खाली गेल्या. एका सामान्य वानराला पराभूत करण्यासाठी लंकेचा राजा दशानन स्वतः उठून चालत चालत येतोय आणि अंगदाच्या जवळ येतोय. अंगदाचा पाय उचलण्यासाठी खाली वाकतोय, तोच अंगद आपला पाय बाजूला करतो, डोक्यावरचं मस्त मुकुट उचलतो आणि फेकून देतो बाहेर आणि सांगतो, रावणा अहंकार्या, पाय धरायचे असतील तर माझे धरून फायदा नाही, रामचंद्रांचे पाय धर, आयुष्याचं कल्याण होईल. आणि तू जर त्यांचे पाय धरणार नाहीस ना तर तुझा मृत्यू अटळ आहे हे लक्षात ठेव. एक हुंकार भरतोय अंगद, आपल्या विराट शक्तीचं प्रदर्शन घडवतोय अंगद. एक हुंकार भरतोय, तिथेच आपल्या पायाला दाबून जोरदार उडी घेतोय आणि उडी अशी की जिथे पाय दाबलेत तिथली जमीनच खचून जाते, जमीनच खचून जाते. अशी प्रचंड वेगवान उडी की त्या उडीच्यानं छत तुटतंय रावणाच्या दरबाराचं आणि छताला तोडून अंगद बाहेर येतोय. उघड छत, छत पाडलंय आणि थेट जाऊन उभारतोय ते रावणाच्या महालावरती. थयथयाट चालू आहे अंगदाचा, थयथयाट. अरे तुझ्या दरबारात माझा पाय उचलू न शकणारे वीर बाहेर जाऊन सांगतोय रावणाच्या महालावर उभा टाकून. एकाही वीरामध्ये माझा पाय उचलायची हिंमत नव्हती, सगळे पराभूत झाले. बघ तुझी ताकद काय येते. मी तर रामचंद्रांचा एक छोटासा दूत आहे, माझे पाय तुम्हाला उचलता आले नाहीत, रामचंद्रांचं काय करू शकणार आहात?
आणि त्यांना आपले पाय दनादन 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 आदळायला सुरुवात केली आहे. आणि त्या कंपामध्ये रावणाच्या महालाचं छत कोसळतंय. एक विध्वंस त्यानं, एक विध्वंस याचा. धाड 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 उड्या मारत ज्या ज्या महालावरून तो उड्या मारत जाईल त्या त्या महालाच्या छताला तडे जात आहेत किंवा ते गापकन खाली कोसळत आहे. आणि एक हुंकार भरून लंकेच्या मनामध्ये दहशत निर्माण करून, कमी दहशत आहे काही, कमी दहशत आहे. दरबारात एक वानर आला, रावणाला खुलं आव्हान दिलं, शरणागत व्हायला सांगितलं. एकाही राक्षसाला अंगदाचा पाय उचलता आला नाही. रावणाच्या मस्तकावरचा मुकुट उचलून फेकून दिलाय आणि या सगळ्याला तो दान दान करत उद्ध्वस्त करत निघालाय. लंकेतल्या राक्षसांना काही कळायचा अवकाश हा विध्वंस करत अंगद निघालेला आहे. आणि एक प्रचंड मोठी उडी घेऊन तो थेट रामचंद्रांच्या पुढे उभा राहतोय. म्हणतोय, प्रभू, त्या उन्मत्त दुराचारी रावणाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण अहंकाराने इतका उन्मत्त झालाय, इतका उन्मत्त झालाय की तो ऐकायची ही तयारी ठेवत नाहीये. पूर्ण वृत्तांत अंगद रामचंद्रांच्या समोर कथन करतोय. पूर्ण वृत्तांत काय काय केलं सगळं सांगतोय. त्याला आव्हान देऊन आलोय की तू मृत्यूला सामोरा जाशील. त्याचा महाल पाडून आलोय, दरबारामध्ये खड्डा करून आलोय, दरबाराचं छत पाडून आलोय, विध्वंस करून आलोय आणि तुमच्या समोर उभा आहे. मी काही चुकला असेल तर सांगा. रामचंद्र म्हणाले, अंगदा, तुझा पराक्रम अवर्णनीय होता आणि जे काम दूताने करायला हवं ते तू उत्तम पद्धतीनं केलेलं आहेस. जे रावणाला आपल्याला सांगायचं होतं ते पोचलेलं आहे. आपण एक संधी रावणाला दिलेली होती, त्या संधीचं पालन करून ती संधी प्राप्त करून रावण शहाण्यासारखा वागला असता तर ठीक. आता कोणीही रावणाला समजावून सांगायला जाणार नाही. आता युद्ध होईल, युद्धच होईल असं सांगून रामचंद्र अत्यंत आवेशपूर्ण शब्दात आपल्या सगळ्या सैन्याला सांगतात की आपण जी रचना लावली आहे त्या रचनेप्रमाणे उद्या आपल्याला लंकेवरती आक्रमण करायचं आहे, तेव्हा लक्षात ठेवा वानरवीरांनो, हर हर Mahadev ही आपली गर्जना असेल आणि आता लंका जिंकण्यासाठीच आपण लंकेवरती आक्रमण करणार आहोत. एक प्रचंड उत्साह वानरसेनेच्या मध्ये पसरलेला आहे आणि वानरसेना आता लंकेच्या दिशेनं तिच्या तटबंदीकडे कूच करू लागली आहे युद्ध करण्यासाठी आणि युद्धाचा प्रारंभ झालेला आहे. नगाडे वाजलेत, रणभेदी वाजू लागल्यात आणि या कर्कश आवाजाने पुन्हा एकदा लंकेचा थरकाप उडालेला आहे. सियावर रामचंद्र की जय.